जवळपास चाळीस कादंबरीचं लेखन, वीसच्या वर कथासंग्रह, चाळीस कादंबरींपैकी सात कादंबरींवर मराठी चित्रपट, पैकी तीन चित्रपटांना महाराष्ट्र राज्य शासनाचा पुरस्कार. त्यांचं साहित्य जवळपास भारतभरातल्या सहा ते सात भाषेमध्ये अनुवादित झालं. रशियाच्या रशियन या आंतरराष्ट्रीय भाषेमध्ये सुद्धा प्रकाशित झालं. बरोबर, मी बोलतोय ते साहित्य सम्राट आण्णाभाऊ साठे यांच्याबद्दल. TheGlobalMarathi या यूट्यूब चॅनलमध्ये मी सचिन शिवाजी खोपडे आपलं सहर्ष स्वागत करतो. पोट भरण्यासाठी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव इथून आण्णाभाऊ साठे मुंबईच्या माटुंगा येथील लेबर कॅम्पमध्ये आले. त्याच लेबर कॅम्पमध्ये जगण्याचा संघर्ष चालू असताना आण्णाभाऊ साठेंची प्रतिभा फुलली. कारण असं ठरलं, त्या लेबर कॅम्पमधल्या नाक्यावर असलेल्या लेबर कॅन्टीनच्या बाकड्यावर बसून आण्णाभाऊ साठेंनी एकदा मच्छरावर पोवाडा लिहिला. तो पोवाडा तिथल्या उपस्थितांना ऐकून दाखवला. ऐकणाऱ्यांमध्ये होते कॉम्रेड हरी जाधव, जे श्रीपाद अमृत डांगे यांचे कार्यकर्ते होते. श्रीपाद अमृत डांगे हे साम्यवादी चळवळीतील आणि कामगार चळवळीतील थोर नेते. साम्यवादाचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी त्यांना लोककलेची गरज होती आणि ती लोककलेची असलेली गरज आणि त्यासाठी असणारी प्रतिभा त्यांना आढळली लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्यामध्ये. लाल बावटा कलापथकाची त्यांनी शाहीर अमर शेखांसोबत स्थापना केली आणि तिथून सुरुवात झाली मुंबईतील कामगार चळवळीच्या लढ्याची. आण्णाभाऊ साठेंचं नेतृत्व मुंबईतील कामगार चळवळीला लाभलं आणि तिथून खऱ्या अर्थाने प्रवास चालू झाला. एकोणीसशे बेचाळीस साली मुंबईतील बॉलिवूड कलाकारांनी इप्टा या संस्थेची निर्मिती केली. ही संस्था बंगालमध्ये पडलेल्या दुष्काळाच्या संदर्भामध्ये सरकारमध्ये जनजागृती करणार होती. या इप्टा या संस्थेपुढे आण्णाभाऊ साठेंनी आपल्या कलेचं सादरीकरण केलं. खरं तर आण्णाभाऊ साठेंच्या त्या शब्दांची, आण्णाभाऊ साठेंच्या सादरीकरणाची मोहिनी बॉलिवूडकरांना पडल्याशिवाय राहिली नाही. ज्यांना भारतामध्ये शोमन म्हटलं जातं त्या राज कपूर यांच्या चित्रपटाची अनेक गाणी ही शैलेंद्र सारख्या प्रतिभावंत गीतकाराने लिहिली. शैलेंद्र त्यावेळेचा आघाडीचा बॉलिवूडचा गीतकार. त्यांनी त्याचा न्योता और चुनौती हा काव्यसंग्रह आण्णाभाऊ साठेंना अर्पण केलेला आहे. आण्णाभाऊ साठेंचं बहुआयामी नेतृत्व आणि आण्णाभाऊ साठेंचं बहुआयामी व्यक्तिमत्व हे अनेक आघाड्यांवरच्या लोकांना भुरळ पाडत होतं. त्यांच्या लेखनाची भुरळ ही रशियाला सुद्धा पडली. आण्णाभाऊ साठेंची फकीरा ही कादंबरी आपण उघडली की त्या ती वाहिलेली आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना. वर्ग लढा हा जात लढ्यासोबत कसा चालवावा आणि त्याची आखणी समांतर कशी असावी ह्याची मांडणी पहिल्या प्रथम आण्णाभाऊ साठेंनी केली आणि ती मांडणी यशस्वी सुद्धा झाली. आण्णाभाऊ साठेंचा हा लढा चालू असताना ऐन वेळेला संयुक्त महाराष्ट्राची चळवळ उभी राहिली. आज सुद्धा महाराष्ट्राचा स्थापना दिवस हा आपण कामगार दिन एक मे म्हणून पाळतो. ती चळवळ खऱ्या अर्थाने कामगारांची होती. महाराष्ट्रातला मराठी कामगार पेटला आणि संयुक्त महाराष्ट्र चळवळीला दिशा मिळाली. ती दिशा देण्याचं काम अण्णाभाऊ साठेंच्या लोकशाहिरीने केले. माझी मैना गावाकडे राहिली ही लोकप्रिय छक्कड त्यावेळेला कामगार विश्वामध्ये प्रचंड लोकप्रिय होती. अण्णाभाऊ साठेंच्या त्या छक्कडीने अशी काही किमया केली की महाराष्ट्रातला, विशेषतः मुंबईतला मराठी माणूस पेटून उठला आणि केंद्रीय सत्तेच्या विरोधामध्ये एक वातावरण तयार झालं. वर्ग लढा आणि वर्ण लढा ह्याची आखणी करताना लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी बाबासाहेबांबद्दल नेहमीच कृतज्ञता दाखवली. अगदीच त्यांचे कवन आहे, जग बदल घालून घाव मला सांगून गेले भीमराव. ही बाबासाहेबांबद्दलची कृतज्ञता त्यांच्या शब्दा शब्दांमधून व्यक्त होते. खरी गंमत पुढे की संत एकनाथ महाराजांनी जसा भारुडाचा वापर आध्यात्मिक चळवळीसाठी केला, तसाच आणि त्याच पद्धतीचा वापर लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी हा लोकजागृतीसाठी केला. तमाशा महाराष्ट्राच्या लोककलेचं अविभाज्य अंग. हा तमाशा सादर होत होता. अगोदर गण व्हायचा, नंतर गवळण व्हायची आणि नंतर वग व्हायचा. अण्णाभाऊंनी त्याच्यामध्ये आमूलाग्र बदल केला. गण नंतर गवळण व्हायची, गवळणीमध्ये अश्लीलता असायची, मनोरंजन असायचं, पण लोकजागृती नसायची. अण्णाभाऊ साठेंनी अगोदर गण आणि नंतर थेट वग असा आमूलाग्र बदल महाराष्ट्राच्या तमाशा या लोककलेमध्ये केला. त्यातून लोकजागृती झाली. विशेष महत्वाची गोष्ट म्हणजे अण्णाभाऊ साठेंची दखल ही रशियात सुद्धा घेतली. सुरुवातीच्या काळामध्ये अण्णाभाऊ साठेंचं व्यक्तिमत्व घडत असताना एंजल्स, कार्ल मार्क्स, लेनिन यांच्यापासून ते प्रभावित होते. त्यांनी लेनिनग्राडचा पवाडा लिहिला. तो पवाडा ह्याच्यासाठी महत्वाचा होता की भांडवलशाहीच्या हातामध्ये असलेल्या नाझीं विरोधात ज्यावेळेला रशियाने युद्ध जिंकलं, तो समस्त कामगार चळवळीसाठी आणि वर्ग लढ्याच्या नेतृत्वांसाठी स्वाभिमानाचा आणि अभिमानाचा क्षण होता. अण्णाभाऊंनी लेनिनग्राडचा पवाडा लिहिला आणि ज्या वेळेला अण्णाभाऊंनी रशियाला भेट दिली, आता काही दिवसापूर्वीच मॉस्को ह्या रशियाच्या राजधानीमध्ये अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याचं उद्घाटन महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी, आणि अण्णाभाऊ साठे ज्या वेळेला माझा रशियाचा प्रवास ह्या पुस्तकामध्ये त्यांनी तिथल्या आठवणी सांगितल्या, त्यातली एक आठवण महत्वाची. मॉस्कोमध्ये भाषणाला उभं राहिल्यानंतर अण्णाभाऊंनी तिथे एक गोष्ट अधोरेखित केली की मी साडेतीन कोटी मराठी भाषा बोलणाऱ्या लोकांचा प्रतिनिधी म्हणून इथं उभा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा सुद्धा सांगायला ते विसरले नाहीत. शिवाय तिथल्या रशियन लोकांना त्यांनी ही आठवण करून दिली की तुमच्या येथील आफाकी निकितान नावाचा प्रवासी आमच्या देशामध्ये आला होता, आमच्या प्रांतामध्ये आला होता, आमच्या महाराष्ट्रात आला होता. अण्णाभाऊ साठेंची दखल ही आंतरराष्ट्रीय पातळीवर सुद्धा घेतली. मराठी माणसाचा स्वाभिमानी आणि अभिमानी स्वभाव अण्णाभाऊंच्या लेखणीमधून वारंवार दिसतो, जाणवतो. अण्णाभाऊंनी महाराष्ट्राच्या कामगार चळवळीला एक दिशा दिली. महाराष्ट्राचं समाजमन, महाराष्ट्राच्या कामगारांचं समाजमन त्यांनी घडवलं. आज त्यांची जयंती आणि the global Marathi या यूट्यूब चॅनलकडून त्यांना विनम्र अभिवादन. अशाच माहितीसाठी पाहत राहा the global Marathi YouTube channel. Like आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.